वर्धा येथील बँक मित्र निलेश गणोलकर यांनी आर्थिक विवंचनेतून केली आत्महत्या. संघटनेतर्फे 25,000 रुपये देऊन धनादेशाचा चेक आईला सुपूर्त. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. वर्धा येथील निलेश गणोलकर, राहणार चित्तूर, बँक मित्राने आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अपुरे मिळणारे कमिशन आणि कामासाठी येत असलेला ताण यामुळे वर्धा जिल्ह्यातील एका बँक मित्राने 23 जुलै रोजी आत्महत्या केली. सविस्तर बातमी अशी आहे की, वर्धा जिल्ह्यातील बँक मित्र श्री निलेश गणोलकर, राहणार चिस्तूर, तालुका तळेगाव, जिल्हा वर्धा हे एका राष्ट्रीयकृत बँकेचे बँक मित्र म्हणून मागील 5 वर्षापासून कार्यरत होते. बँक मित्र हे प्रधानमंत्री जनधन योजना अंतर्गत नवीन खाते काढणे, 55.22 कोटी त्यांच्या ठेवी गोळा करणे, त्यासोबत प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना, अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना, PPF योजना सारख्या योजना बँक मित्रमार्फत गावागावांमध्ये राबवतात. यात बँक मित्रांचा वाटा अधिक असला तरी त्याला पाहिजे त्या स्वरूपाचा मोबदला मिळत नाही. त्यातही मध्यस्थी आपला वाटा पूर्वीच काढून घेतो. तसेच जनधन योजनेअंतर्गत 5000 रुपये व गाळे व वीज बिल खर्च योजनेअंतर्गत 2500 रुपये असे दरमहा मानधन बँक मित्रांना मिळणार होते, ते अजूनही त्यांना मिळाले नाही. या व अशा अनेक कारणामुळे बँक मित्रांची स्थिती वाईट होत चालली आहे. अशाचमुळे शेवटी त्या बँक मित्राने आत्महत्या केली, परंतु त्यामध्ये सरकारने किंवा बँकेने सुद्धा त्या मित्राकडे लक्ष दिले नाही. शेवटी महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटनेच्या वतीने त्या बँक मित्राच्या वतीने मृतक मुलाच्या आईला 7 सप्टेंबरला नागपूर विभागीय मेळाव्यात Bank of Maharashtra Employees Cooperative Credit Society Bhavan, Dhantoli, Nagpur येथे संघटनेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड तुळजापूर सर यांच्या हस्ते 25,000चे अनुदान देण्यात आले. सरकारला वित्तीय समावेशन कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी बँक मित्रांनी केलेले कार्य लक्षात घेता त्या बँक मित्रांना स्थैर्य मिळवून देणे, कामाचा योग्य मोबदला देणे, मानधन देणे, महिला बँक मित्रांना प्रसूती रजा देणे, बँक मित्रांचा व व्यवहारातील रकमेला विमा देणे, त्यांना सामाजिक सुरक्षितता देणे इत्यादी मागण्यांकडे सरकारने लक्ष देणे आजच्या काळाची गरज आहे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.